पाकिस्तान मुर्दाबाद! भारत
पाकिस्तान मुर्दाबाद! पाकिस्तान मुर्दाबाद! पाकिस्तान मुर्दाबाद! पाकिस्तान!
भारत माता की जय! भारत माता की जय! हमारा पानी जा रहा है उधर।
पाकिस्तान मुर्दाबाद! पाकिस्तान मुर्दाबाद! पाकिस्तान मुर्दाबाद! अतिरेक्यांना फाशी झालीच पाहिजे, झालीच पाहिजे, झालीच पाहिजे. अतिरेक्यांना फाशी झालीच पाहिजे, झालीच पाहिजे, झालीच पाहिजे. पाकिस्तान मुर्दाबाद! पाकिस्तान मुर्दाबाद! भारत माता की जय! भारत माता की जय! भारत माता की जय! पाकिस्तान मुर्दाबाद! पाकिस्तान मुर्दाबाद! पाकिस्तान मुर्दाबाद!
भारत माता की जय! भारत माता की
जय!
हा काश्मीर येथील पहलगाम येथे जो अतिरेकीचा भ्याड हल्ला झाला त्याच्या निषेधार्थ माननीय हर्षवर्धन सकपाळ साहेब प्रदेशाध्यक्ष, जिल्हाध्यक्ष माननीय जयानंदजी चोरगे साहेब तसंच अंबरनाथ शहर ब्लॉक काँग्रेस कमिटीच्या वतीने अंबरनाथ शहर बंद पुकारण्यात आला होता. या बंदमध्ये व्यापारी संघटना, hawkers union, labour front, rickshaw union अध्यक्ष तसेच हॉटेल युनियनचे अध्यक्ष या सर्वांनी व पोलीस यंत्रणा तसेच पत्रकार बंधूंनी आम्हाला पूर्ण 100% सहकार्य केलं आणि अंबरनाथ शहर 100% बंद यशस्वी झालं. त्याबद्दल मी सर्व नागरिकांच्या वतीने मी आभार व्यक्त करतो. धन्यवाद. काश्मीर येथील पहलगाम येथे जी अतिरेकींनी भ्याड हल्ला केला होता त्या भ्याड हल्ल्याच्या निषेधार्थ आज अंबरनाथ शहर बंद पुकारण्यात आला होता. या बंदमध्ये माननीय हर्षवर्धन सकपाळ साहेब प्रदेशाध्यक्ष, माननीय जिल्हा अध्यक्ष दयानंदजी चोरगे यांच्या आदेशाने आणि मार्गदर्शनाखाली अंबरनाथ शहर कार्यकारिणी ब्लॉक कमिटीतर्फे आम्ही अंबरनाथ शहर बंदचं आवाहन केलं होतं. या बंदमध्ये सर्व व्यापारी संघटना, रिक्षा युनियन अध्यक्ष, हॉकर्स युनियन, लेबर फ्रंट, संपूर्ण हॉटेल युनियनचे अध्यक्ष तसेच या संपूर्ण सामाजिक संस्था यांना आम्ही आज आवाहन केलं होतं की या बंदमध्ये आपण 100% योगदान द्या. तसेच सर्व नागरिकांनी 100% योगदान देऊन या बंदमध्ये सहभाग नोंदवला आहे आणि अतिरेक्यांचा निषेध नोंदवलेला आहे.
या अतिरेक्यांना अद्दल घडवण्यासाठी जे मोदी सरकार म्हणते आम्ही 56 इंच सरकार छाती आहे आमची, मग कुठे तुमचा अतिरेक्यांवर हल्ला करत नाही का? पाकिस्तान पाकव्याप्त जो काश्मीर आहे तो अजूनपर्यंत का ताब्यात घेत नाही? 2014 पासून मोदी सरकार बसलेलं आहे, पण आजपर्यंत नागरिकांच्या तोंडाला पाणी पुसून मोदींनी फक्त सत्ता हस्तगत केलेले आहे. आणि मोदीचं एवढं मोठं दुर्घटना घडल्यानंतर सुद्धा बिहारमध्ये जाऊन मोदी प्रचार करतोय, म्हणजे याचा अर्थ मोदीला निवडणुका जिंकायचे, त्या निवडणुकीशिवाय त्याला काही नाही. या सुज्ञ नागरिकांनी इथे या निषेध नोंदवल्या, त्या निषेधाच्या मार्फत आपण एकजुटीने भारत सरकारच्या मागे राहून खंबीरपणे या अतिरेक्यांना धडा शिकवा, हे मी सर्व नागरिकांना आवाहन करतो. धन्यवाद.